हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता मी चाललेले आहे डान्सची प्रॅक्टिस करायला. माझी तयारी वगैरे झाली आणि पहिल्यांदाच मी डान्स करणार आहे. आपण घरात तर नॉर्मली सगळेजण डान्स करतोच म्हणा, कसा जसा येईल तसा, पण मी पहिल्यांदा आता स्टेजवर डान्स करणार आहे. तर कशासाठी करणार आहे ते तुम्हाला सांगेल नंतर, पण आता सध्या प्रॅक्टिस करायला जायचं आहे. एका ताईंच्या घरी प्रॅक्टिस आहे, सगळ्या लेडीज तिथं जमलेल्या आहेत. आता मला सुद्धा बराच वेळ झाला, उशीर झाला, 15 ते 20 मिनटं त्यांची प्रॅक्टिस चालू झाली. आता मी पाठवून चालले. तर चला आधी प्रॅक्टिसला जाऊया आणि कशासाठी डान्स करणार आहे ते तुम्हाला नंतर सांगेल आणि त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला पटापट घाई झाली मला सुद्धा जायची, का तर उशीर झाला आहे, त्यासाठी तुम्ही पण चला पटकन तुम्हाला डान्सची प्रॅक्टिस दाखवते. आणि 2 दिवस झाले आमच्या इथली लिफ्ट बंद झाली, माहीत नाही काय झाले काय नाही, त्याच्यासाठी पायऱ्याने येणं जाणं असं चाललेलं आहे. चला मग तेवढीच एक्सरसाइज पण होती चालून.
जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा.
बाबा ती करत होती ना.
बसतं काय ते जाऊन?
ब्लाऊज पीसचा पदार्थ
हा झालं, काय नाही, बरोबर झालं.
चल तिकडे कोपऱ्यावर जाऊन घेतो.
समोर डिझाईन यायली थोडीशी, त्याला काय नाही.
चल तिकडे कोपऱ्यात बस.
ही सहावारी की नऊवारी आहे? पण सहावारी आहे ना?
सहावारी.
फोन फेकला तरी खाली पडतो.
कलर खूप छान वाटायला लागला.
कलर छान आहे. माझे पर्पल कलर आहे.
हाईटला कमी पडते का?
नाही, बरोबर झाली.
गाठ थोडीशी छोटी मारावं लागेल.
उंच आहे ना, प्रॉब्लेमच.
गाठ छोटी मारावं लागेल.
नाही, हाईटला कमी नाही पडत ताई. हे अशी घ्यायची, हे बघा, ही पिन आहे ना इथं अशी लावली ना, मग हाईटला कमी.
तिचे नऊवारी मस्तपैकी अशी नेसलेले आहेत ताई, बघा.
कुठे आता असं करा ना, तुम्ही फिरायला पदर घेऊन नसता असं.
ताई इकडे बघा.
ये इकडे आहे मी दुसरीकडं.
हा खरंच खूप छान वाटायला लागली.
असं असं करा.
पण इथं पायाला आहे ना खाली पिन लावायला पाहिजे पाठ, म्हणजे ती बॉर्डर व्यवस्थित अशी पायाला दिसत.
लाव ना, म्हणजे पिन लावली की मग छान दिसेल.
हां, आणि याचा पदर पुढे वाटायला लागला, थोडासा पाठी पाहिजे होता पदर, आहे की नाही?
करा आता असं करा, असं करा, डान्स करा, स्टेप करा की जन्म बाईचा
हा चला दोघे डान्स करा.
जन्म बाईचा असं नाही बाई, जन्म बाईचा.
अगं हो ना, मग.
हे
टू थ्री
हा, हे 3 4.
आहे ना,
हे होईना नाही पण.
म्हणलं ना मी.
टाळी नाही म्हणतात.
टाळी नाही का? फक्त आहे ना टाळी बाई.
फायदा मला 2 तास चालेल. समोरचे पप्पा फोन करतील.
हा ना,
लेकरं घरी
चला सुट्टी, आता अंधार पण झाला वाटतं.
मोबाईल घेतले का सगळ्यांचे?
आता घरी आले, डान्सची प्रॅक्टिस पूर्ण झालेली नाही का तर सगळेजण पहिल्यांदाच डान्स करतात, त्याच्यासाठी व्यवस्थित कुणाला प्रॅक्टिस होईना गेली. तर थोडेसे स्टेप चुकतात, बरोबर येतात, चुकतात, असं होतं. एकाचं इकडे गेलं तर एकाचं तिकडे जातं, असं होतं आहे. आणि शिवाय कालपासूनच प्रॅक्टिस करतोय आम्ही, तर आणखीन 4 ते 5 दिवस बाकी आहेत, तर 4-5 दिवसात बघूया परफेक्ट होईल असं वाटतं. आणि आम्ही तुम्ही मला डान्स कशासाठी, तर डान्स वुमन्स डेसाठी आम्ही डान्स करणार आहोत. आणि शिवाय पहिल्यांदाच करतोय सगळेजण स्टेजवरती डान्स. आणि आपण डायरेक्टली घरामध्ये तर कसं आपण वाकडं तिकडं करतो, पण तिथं स्टेजवर सगळ्यांसमोर करायचं म्हणलं तर थोडीशी भीती वाटते, थोडीशी लाजसुद्धा वाटते.
का तर पहिल्यांदा करत असल्यानं कुणाला पण तसं होतं आणि जर एकटीला जर करायचं म्हणलं तर खरंच त्याच्यापेक्षा जास्तच भीती वाटणार आहे. त्यासाठी ग्रुप डान्समध्ये करायचं ठरवलं आणि आता 6 ते 7-8 जणी जे आम्ही ग्रुप डान्स करणार आहोत. शिवाय सगळ्या बिल्डिंगमधल्या लेडीजनं असं ठरवलेलं आहे की ग्रुप डान्स करूया आणि जर कुणाला सोलो करायचं असेल तर ते सुद्धा करू शकते. आणि असं आहे, बघू 4 ते 5 दिवस आणखीन जास्तीत जास्त 3-4 दिवस. शिवाय बऱ्याच जणीला काही काही शॉपिंग करण्यासाठी सुद्धा बाहेर जायचं, त्यासाठी पूर्ण प्रॅक्टिस माहीत नाही होती का नाही, पण आम्ही ठरवलं की 2-4 दिवसात पूर्ण प्रॅक्टिस झाली पाहिजे आणि पूर्ण डान्स बसला पाहिजे. ठीक आहे. आणि पूर्ण डान्स बघण्यासाठी किंवा पूर्ण कसा होतोय कसा नाही प्रॅक्टिस हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला दररोज व्हिडिओ बघायला लागते. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. भेटू उद्या चालू, तोपर्यंत बाय बाय.